हॅलो, शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे रविवारचा दिवस आणि आज कॉमन मॅनचा शो आहे. तर मी सादरीकरणाला जाणार आहे. सदाशिव पेठेत अक्षरवेल सभागृहात तो अरेंज केलेला आहे. तर हा व्लॉग शूट करण्याचं कारण असं की माझा सादरीकरणाचा दिवस कसा असतो किंवा मी तिथपर्यंत कशी जाते, तयारी कशी असते, हा याचा एक व्लॉग तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता. आणि पोएम कट्टाच्या ऑक्टोबर महिन्याच्या शोनंतर एक महिन्याच्या गॅपनंतर मी सादरीकरणाला जाते, त्यामुळे थोडीशी नर्वसनेसही आहे. आणि शिवाय एका गोष्टीचा आनंद आहे की यूट्यूबवर मी ज्या शॉर्ट्सद्वारे चारोळी कविता टाकते त्याला भरपूर प्रेम मिळते. हे बघून खूप छान वाटत आहे. आणि चारशे चौसष्ट सबस्क्रायबर्सचा टप्पा पार झालेला आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. तर आत्ता मी आरशासमोर बसून आहे आणि कवितेचा रियाज माझं करणं चालू आहे, म्हणजे माझ्या चुका कळतात. तर बघू आजचा कार्यक्रम कसा होतो. तर तर हा व्लॉग असाच कंटिन्यू राहील, तुम्ही बघत राहा. आणि आता मी निघणार आहे शोसाठी पहिल्यांदाच पी सी एम सीच्या मेट्रो स्टेशनने. चला तर मग भेटूया अक्षर सभागृह इथे.
तशी मी खंबीरच आहे, पण बाबा हा दोन अक्षरी शब्द कदाचित माझ्या मनाचा हळवा कोपरा आहे, कारण माझा बाबा माझ्यासाठी सुपरमॅन आहे. कुणी.